हां, नमस्कार मित्रांनो. ज्यावेळेस आपण मोबाईलमध्ये Student Portal open करतो, त्यावेळेस आपल्याला त्या स्टुडंट पोर्टलमधील जे काही मेनू असतात किंवा आपण ज्याला sub tab म्हणू, ते आपल्याला शो होत नाही, बरोबर की नाही? पूर्वी इथं बघा, आपण ओपन केल्यावर इथं आलेख यायचे आहेत बघा, बरोबर? आता ते आलेख पण येत नाही, ते ऑप्शन पण येत नाहीत. मग त्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये एक सेटिंग करावी लागते. ती सेटिंग कोणती ते आपण बघू. बघा, इकडं उजवीकडे तीन टिंब आहेत बघा, त्या तीन टिंबला क्लिक केलं. क्लिक केल्यावर बघा, इथं जे क्रोमचे जे काही मेन ऑप्शन असतात ते ऑप्शन्स ओपन होतील बघा. ओके, त्यातलं इथं बघा झूम नावाचं एक ऑप्शन आहे, त्याला आपण क्लिक करू. इथं झूम 100% आहे. ते जर आपण कमी केलं तर आपल्याला ते स्टुडंट पोर्टलमधील जे मेनू असतात, जे sub tab असतात, ते आपल्याला इथं शो होतील, दिसतील. बघा, आधी 100% होतं म्हणून ते दिसत नव्हतं. आता मी ते कमी केलं म्हणजे 50%पर्यंत आलो, दिसायला लागलेत बघा. परत मी जरा स्क्रीन जरा मोठी करतो म्हणजे तुम्हाला दिसेल बघा. इथं हे बघा, स्कूल डिटेल्स, स्टुडंट एंट्री, संच मान्यता, रिपोर्ट्स आणि लॉगआउट. हे बघा, हे ऑप्शन इथं शो झालेत. आधी हे ऑप्शन इथं येत नव्हते. आता कधी कधी काय होतं, काहींच्या मोबाईलमध्ये झूमचं ऑप्शनच येत नाही. मग त्यासाठी पण एक सेटिंग आहे. परत तीन टिंबवर क्लिक करू, सेटिंगमध्ये जाऊ त्याच्यात, आणि सेटिंगमध्ये गेल्यावर बघा इथं खालून 2 नंबरची टॅब आहे बघा, ॲक्सेसिबिलिटी म्हणून एक आहे बघा टॅब बघा, ॲक्सेसिबिलिटी, त्याला आपण क्लिक करू. त्याला क्लिक केल्यानंतर बघा एक नवीन टॅब ओपन होईल आणि त्याच्यातलं जे पहिलंच ऑप्शन आहे बघा, इथं पहिलं ऑप्शन येईल, समोर येईल बघा, show zoom option in main menu. इथं बघा ऑन आहे म्हणून माझ्या मोबाईलत ते झूमचं ऑप्शन आलं आहे. इथं जर आपण ऑफ केलं तर ते झूमचं ऑप्शन येत नाही. आता बघा मी ऑफ केलं, परत बॅक गेलो मी, आणि बॅक गेल्यावर बघा इथं झूमचं ऑप्शन आलं का बघा, शेअरच्या वर होतं पाहिजे झूमचं ऑप्शन, गायब झालं ते. कारण का ते आपण मेन मेनूचं ऑप्शन आपण ऑफ केलं म्हणून ते गायब झालं. आता जर आपण ते पुन्हा एकदा जर ऑन केलं तर साहजिकच आपल्याला झूमचं ऑप्शन तिथं शो होईल. बघा मी पुन्हा एकदा बॅक जातो आणि बॅक गेल्यावर पुन्हा एकदा मी सेटिंगमध्ये जातो. सेटिंगमधून मी पुन्हा एकदा ॲक्सेसिबिलिटीमध्ये जातो. बघा गेलो आणि जे show zoom option in main मेनूचा परत मी ऑन करतो. ऑन केल्यावर बॅक आलो आणि बघा शेअरच्या वर पुन्हा एकदा ते झूमचं ऑप्शन आलं. अशा प्रकारे आपण ते सेटिंग बघून आपण सरांना सरांचं काम मोबाईलवर करू शकतो. धन्यवाद.